पुण्याच्या हवेली तालुक्यामध्ये Kolwadi परिसरामध्ये पडलेल्या मुसळधार पावसामुळे शेतीमालाचं प्रचंड नुकसान झालंय. शेतांना अक्षरशः तळ्याचं स्वरूप आलंय. या मुसळधार पावसामुळे खरीप हंगामातल्या पिकांसह भाजी पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. पुण्यामधल्या ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आहे, त्यामुळे शेतीमालाचं प्रचंड नुकसान होतंय. शेतकऱ्यांचं हे आर्थिक नुकसान आहे आणि या नुकसानग्रस्त शेतांमधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
उत्तर Pune जिल्ह्यात पडलेल्या मुसळधार पावसामुळे शेतीमालाचं प्रचंड असं नुकसान झालं असून मी सध्या हवेली तालुक्यातील Kolwadi परिसरात आलेलो. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर शेतकऱ्यांच्या शेताला अक्षरशः तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. पूर्णपणे शेत हे पुराच्या पाण्यामध्ये वेढलं गेलेलं आहे. आपण जर पाहिलं तर हा शेतातील शेतीमाल पूर्णपणे या पुराच्या पाण्यामध्ये गाडले गेलेला आहे. त्यामुळे शेतीमालाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. ऊस असेल, तरकारी पीक असेल यांचंही अतोनात असं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांच्या चिंता वाढलेल्या आहेत. प्रचंड असा पाऊस या परिसरात झाल्यामुळे कुठेतरी बळीराजा शेतकरी हतबल झालेला आहे. नुकसानग्रस्त शेतांचे तातडीने पंचनामे करून आर्थिक मदत करावी अशी मागणी सध्या शेतकऱ्यांकडून केली जात आहे. आपण जर हा परिसर पाहिला तर हा पूर्णपणे परिसर हा खड्ड्याचा परिसर आहे आणि आजूबाजूचा जो परिसर आहे तो उंच आहे. त्यामुळे या शेत शेतातलं पाणी कधी निघणार आणि शेतकऱ्याला हा शेतीमाल कधी वाचवता येणार याची चिंता सध्या शेतकऱ्यांना पडलेली आहे. त्यामुळे या पुढच्या काळात या नुकसानग्रस्त शेतांचे तातडीने पंचनामे करून आर्थिक मदत करावी अशी मागणी सध्या शेतकऱ्यांकडून केली जात आहे. त्यामुळे या पुढच्या काळात सरकार शेतकऱ्यांबाबत काय विचार करतं आणि किती मदत करतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. Hemant Chapude, Zee Media, Haveli, Pune.
Zee चोवीस तास.